मित्रांनो, आम्हाला रस्त्यावर हे बघा हे झोके दिसले म्हणून आम्ही थांबलोय. तर बघू आपण. माऊली, तुला बघायचं आहे का झोका? ये ना, तिथं ठेव पिझ्झा.
याच्यातून खाली येतो.
खाली येतं.
हा ना.
केवढ्याला भैया?
ये प्लास्टिक का डेढ़ सौ रुपये सर.
दीडशे रुपये.
हाँ, डेढ़ सौ रुपये.
त्याच्यातून ये पोरं खाली नको यायला.
अच्छा.
ये बच्चे उसमें से नीचे नहीं आने चाहिए.
ऐसे दोनों साइड रस्सी से बांधना पड़ेगा.
नहीं नहीं, ये वही रे, ये होल में से नीचे नहीं आने का, छोटे छोटे.
त्या होलमधून खाली नको यायला लहान मुलं असं.
बारीक जाली वाली नहीं का, बारीक?
बारीक जाली वाली.
इसमें से ना, इससे भी इससे भी छोटे बच्चे वो ने क्या, इसमें बैठेंगे, इसमें से नीचे आ जाएगा.
इसमें ऊपर कपड़े लगे- डालेगा तो हाँ, ठीक है, ऊपर कपड़े डालेगा तो अच्छा लगेगा.
बारीक जाली वाली नहीं?
कपड़ा डालना पड़ता है ना.
माऊली, कोणता झोका आवडला तुला सांग.
बारीक बारीक जाली वाली चाहिए था.
कोणता कलर आवडला?
सब इतना जाले आएगा, इतना जाले आएगा.
किती वेगवेगळे कलर आहे माऊली. हा आवडला. वाव, तुझी चॉईस पण छान आहे रे माऊली. हा नको, हा मस्त कलर वाटतोय. भैया, बसून दाखवा तुम्ही ते बांधलंय ते. माऊली, इकडे याच्यात बसून पाहिजे या झोक्यात, त्या बाजूने. हे बघ, ते दादा बसले बघ असं. त्याच्यात झोक बसून पाय त्या झोक्यात तू बी. हा, त्याच्यात बस. याच्यात बसावं त्याला, त्याला झोका लय आवडतो. हळूच बस, हळूच बस.
आता इकडंच थांब दिवसभर, त्याला विकू लागा.
पकड़ा.
भारी का?
आपण मग पाय बसवायचं.
हा, असं. वाव, माऊली झोका खेळतोय बघा, किती भारी. छान आहे ना? वर झाडाला बांधले त्यांनी दोऱ्या. कस काय वर बांधलं तुम्ही? वर कस काय बांधलं?
वो पत्थर का रस्सी बांध के ऊपर जाते हैं.
अच्छा.
पत्थर का.
दगड बांधतात रस्सीला आणि वर फेकतात झाडावर. तेव्हा ना, किती वर बांधले त्यांनी रस्सी. भारी बांधले हा ना.
दगड बांधून, दगडाला बांधायचं, वर फेकायचं.
भैया, कुठले तुम्ही?
हमें?
कुठले, कहाँ के हो?
मैं आंध्रा.
आंध्रा, बहुत दूर आहे.
इधर एक लड़का.
झोका देऊ का? मजा आली का? हा.
यूट्यूब है ना?
अरे, हळू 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 हळू.
हळू हळू हळू.
पडशील पडशील. तर अं, चला जाऊया. आपला पिझ्झा गार होऊन जायचा आहे का नाही? बस.
घराला गरम करते येतो ना.
हा.
घराला गरम करते.
हा, गरम करता येईल, पण तो खराब होऊन जाईल ना. त्याच्यामुळे पटकन आपण गरम करून खाऊन घेऊ.
काय बघा, हे बघा.
आ, चला. लय भारी झोके होते, पण ते जाळी ना त्याला खूप.
अहो, हे त्याच्या त्या जाळीतून खाली भुसकून घुसल ती. त्याला बारीक जाळी लागत ती.